जिवंत आहे काय? नाही बाबा. आरू fish. Welcome to my channel. आज आता आम्ही दुपारचे चार वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहे हर्णे बंदरला. जिथे माशांचा लिलाव होतो तिथे आम्ही निघालेलो आहे. हर्णे बंदरला माशांचा लिलाव सकाळी आठ नंतर आणि संध्याकाळी चार नंतर चालू होतो. फायनली आम्ही हर्णे बंदरला म्हणजे मार्केटात तिथे पोहोचलो आहे. जिथे लिलाव आहे तिथे पोहोचलेलो आहे. मासेमारी करायला गेलेल्या या मोठ्या बोटी, जिथं झे झेंडा लावलाय त्या मोठ्या बोटी असतात. त्या मोठ्या बोटीतून मासे छोट्या बोटीमध्ये काढतात आणि छोट्या बोटीतून थोडं किनाऱ्यावर छोट्या बोटी आणतात आणि तिथून नंतर मासे परत बैलगाडीमध्ये टाकून इथे किनाऱ्यावरती घेऊन येतात मार्केटमध्ये. इथे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या माशांचा लिलाव चालू आहे. इथे बघा, एक क्रेट भरून सगळी कोळंबी आहे ही. ह्या बघा, हा क्रेटमध्ये काहीतरी वेगळाच मासाचा आहे. मी पहिलाच पहिल्यांदाच असला मासा बघत आहे. ह्याचं नाव पण माहित नाही, तिथे विचारूया आता काही नाव आहे. काय?
लेप लेप लेप
लेप लेप. हे पातळ आहे का?
पूर्ण असा पातळ मासा आहे बघा.
हे कोणतं आहे? बांगडा आहे का? बांगडा आहे. आरो फिश.
सुरमई कुठे आहे सुरमई?
हो का, इथं पापलेट आहे. हे कोणतं आहे?
इथे बघा, हे दोन पापलेट अकराशे रुपीज म्हणतात.
गोल्ड फिश आहे का?
इकडे ज्यांनी ज्यांनी मासे घेतलेत, कोळंबी, प्रॉन्स घेतलेत, ते बघा इथे साफ करून देत आहेत. तिथं कोळंबी प्रॉन्सला खूप वेळ लागतो साफ करायला. हे साफ करणारे वेगळेच आहेत.
हा कसला मासा आहे हो?
हलवा.
नाही, जिवंत आहे काय? नाही बाबा.
कोणता आहे म्हणलं?
कसला?
ए चावल.
अरे बिग फिश.
आडव कर, आडव कर, आडव कर.
हात दुखायला.
काय चाललंय यार?
गोळा गोळा करणारी लोक आहेत आपल्या मॉलमध्ये म्हणा, त्यांना मानलं पाहिजे.
त्यांना भूक लागते ना, त्यांना काहीच फरक नाही पडत, त्यांचं दररोजच आहे.
इतके व्हरायटीचे मासे आहेत ना. होय?
ग मावले ताज्यावाला नाही ग बाय, मोठेवाली नाही चांगली.
हे बघा, इथं पापलेट आहे. हे किती हे
सर्व अठराशे.
अठराशे.
देऊ बांगडा देऊ शंभरला ग मावले. शंभरला सगळा देता ये ताज्यावाला ये.
तुम्हाला किती द्यायचे?
ए सुरमई कसे?
पंधराशे. बोल किती दे.
हे कसं आहे पापलेट?
ए दीदी, साडेसात हजार बोलली, कमी करून देणार आहे. तुला कितीला पाहिजे बोल.
हे प्रॉन्स कसे आहे?
हजार हजार रुपये करताना पाच जणींचे सहा जणी सहा हजार. तुला पण भय.
कशी कशी सुरमई दिली?
मी दे हे तीन हजार.
तुला तुझ्या मनासारखं होतं.
दोन हजारला घेतली म्हणून समज देणार.
एक
हा व्यवस्थित बोलतो. अठराशे
<laughs>
घेऊ.
दोन हजार केले ना अठराशे.
अच्छा मागे गेले, पुढे जातो.
मागे गेला पुढे जा.
एकवीसशे.
आव्या पण एवढी नको आहे आपल्याला, एवढी नको आहे.
पंचवीसशे देतात तुझी भवानी बा.
दोघं खाणार आणि एवढं काय
हजार रुपये किल्ला चालू आहे.
आठ
पण बघा पीस कापून शेंगे माझ्या करणार.
हे काय?
फ्रेश वाटते.
एवढं नसतं दाबायचं. <laughs> नको आहे एवढं, नको आहे, नको एवढं.
नको ना,
आता दोन हजार केले मग आता
नाही आम्हाला एवढं, आम्ही दोघंच खाणार आहे म्हणून नको एवढं. आम्हाला वाटलं थोडं मिळेल.
चल राहू दे.
आणि मग छोटी घे.
मध्ये चल
अशी लई लोक शिकले आयुष्यात.
काय त्याला घ्यायचं नाही ना.
मग तुला बघायचं काय? आता ती मोठी आहे की नाही, मोठीमध्ये कमीत कमी मोठे पीस.
हम्म.
हा साठ. आपण आता इथं राहणार असतो आणि बनवणार असतो,
त्यात काय वाद नाही, ते बी एक गोष्ट आहे. म्हणून ते मला
आपण खाणार एक पीस.
जे हॉटेलला खाणार होतं त्यांच्यासाठी
सगळी सहाशेला, सगळी सहाशेला पूर्ण. ए ताई, ही बघ पाचशेला सगळी. ही सगळी इथे सातशेच आहे
ते कोळी हे
सगळे.
सगळी, मोठी छोटी.
क्रॉस करून देतील का ते?
नाही रे
मग चल
रुमाई देव काय
आपल्याला मासे घरी घेऊन जायचे असेल तर इथे प्रॉपर आईस बॉक्समध्ये ना प्रॉपर तुम्हाला पॅक करून पण करून दिले जातात.
न्यायचं आहे का तुला घरी खरंच?
देताना नाही एवढं जरा मोकळं मोकळं.
बनवायचा खर्च वेगळा आणि यात कसं घ्यायला
आपण स्वतः करणं सगळी गोष्ट.
हा
एक किलोच्या खाली कुठली सुरमई नसती त्यांच्याकडे.
नाही नाही, सगळे आजाद येणार.
आणि ज्यात बारीक असतात का नाही त्या टेस्टला नसतात मग.
हा होय.
आणि हा एकदम दहा बारा लोक.
आता आत समुद्रात जाऊ का?
मग राहू दे मग, चल.
ले.
ते बोलवायला लागले.